फेब्रुवारी महिन्यात दिवस का कमी असतात? फेब्रुवारी महिन्यात दिवस कमी असतात कारण पृथ्वीला सूर्याभोवती फिरण्यास 365.24 दिवस लागतात. त्यामुळे प्रत्येक वर्षी 0.24 दिवसाचा छोटासा फरक निर्माण होतो. या फरकामुळे प्रत्येक चौथ्या वर्षी एक अतिरिक्त दिवस म्हणजे 29 फेब्रुवारी जोडला जातो. या वर्षाला लीप वर्ष म्हणतात, ज्यामुळे त्या वर्षी 366 दिवस होतात. साधारणपणे फेब्रुवारी महिन्यात 28 दिवस असतात, पण लीप वर्षात 29 दिवस असतात. त्यामुळे फेब्रुवारी हा इतर महिन्यांपेक्षा कमी दिवसांचा महिना असतो. जुलै, ऑगस्ट, डिसेंबर यांसारख्या महिन्यांमध्ये 31 दिवस असतात, तर फेब्रुवारीमध्ये 28 किंवा 29 दिवस असतात. हे सर्व ग्रीनविच मानक वेळापत्रक आणि ग्रेगोरियन कॅलेंडरच्या प्रणालीमुळे घडते. ग्रेगोरियन कॅलेंडरमध्ये 365 दिवसांचा एक सामान्य वर्ष असतो, पण सूर्याभोवती फिरण्याच्या प्रक्रियेत होणारा फरक कमी करण्यासाठी 4 वर्षांनी एक लीप वर्ष दिला जातो. फेब्रुवारी महिन्यात दिवस कमी असण्याचं कारण म्हणजे पृथ्वीच्या कक्षेतील वळणामुळे होणारी पॅटर्न बदलणारी घडामोडी. यामुळे वेळेची थोडीफार चूक आणि कॅलेंडरचे अनुकूलन करणे आवश्यक असते. समजा हा फरक एका विशिष्ट पद्धतीने सोडवण्यासाठी दर 4 वर्षांनी अतिरिक्त दिवस जोडला जातो आणि तो अतिरिक्त दिवस म्हणजे फेब्रुवारी महिन्यात होतो. त्यामुळे लीप वर्ष तयार होतो, ज्यामुळे फेब्रुवारीमध्ये 29 दिवस असतात.